हे नारळ कसे पडले. हे खराब झालं म्हणून म्हटलं कोण आलं होतं पाडायला. आज आहे दुसरा दिवस, सूर्य उगवलेला आहे आणि चला ते सगळे नारळ उचलायचे आहे. काकांना बोलवले. आता एकटीला काय उचलता येते हे इतकेचे, म्हणजे एकदम. बघा. मग मी तेच म्हटलं ना, एवढे पडले ते. <laughs> बरं झालं नारळ पाणी प्यायला. कसं काय ती किडलं काय माहिती. एवढे भरले तिला इथं ठेवून. काका ते घरात घ्या.
काय घेऊन तुला घेऊन काही नाही नाही.
आज ज्वारी भिजायचा दुसरा दिवस आहे. मी काय करते, हे पाणी बदलून घेते. पाणी बदलून घेऊन म्हणजे हे पाणी फेकते आणि याच्यामध्ये दुसरं टाकते. हे बघा, पाणी बदलून आणलं आणि दोनदा तीनदा धुतलं मी. त्याच्यामुळं तो जो वास राहतो ना कसला असा आंबूस वास, तो निघून पण जातो. आणि चला आता मी काय करू राहिलेली आहे, मी इकडं करत आहे आज गवारची भाजी. गवारची भाजी भरपूर वेळा मी सांगितलेली आहे. याच्यात काही शेंगदाणे, लसूण आणि मिरची हे वाटून टाकलेलं आहे आणि तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊन ही भाजी बनवलेली आहे. आता हे पाणी टाकलं आहे, याच्यामध्ये मग मीठ पण टाकलेलं आहे. आता ही शिजली का झाली भाजी. आणि याला पुन्हा झाकून ठेवते आणि उद्या पुन्हा उपसायचं हे. त्या दिवशी बांधावरचं साफसूफ केलं, म्हणजे असं हे गवत असं जाळून आता इकडचं साफसूफ करत आहे. इकडचं हे गवत जाळून आळू पार जळाली, पाणी नाही घालत बहुतेक, नाही ठेवायची, दुसरी लावायची असं आळू, कारण आहे ना ही खाज येते म्हणून, त्याच्यामुळं घशामध्ये ना खाज येते, त्याच्यामुळं ही आळू नाही आता लावायची. तर हे बांधावरचं जाळून टाकायचं आहे सगळं. ते गवत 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 गवत.
काका घेऊन बसले ते विजवायला. ते डहाळी असं कडुलिंबाची घेतली का विजतं, मग त्याच्यावर असं मारल्यावर पुढं नाही जात. मग लोक इथं घाण येऊन टाकत आहे असे इथं इथं. आणि हे सगळं आमच्या एरियामध्ये हे काय यांचा बांध आहे काय माहिती यांचा, सगळं इथं पडलेलं आहे. खरंच जाळावं लागत. शेक घाणेरडे लोक राहतात काही काही. अरे बापरे, फार इकडे येऊ राहिलंय तर जाळ. हो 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 हो, किती ताकद असते या जाळामध्ये. बापरे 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 बापरे. अक्कानी तर कालच हे इथलं सगळं झाड लोट केली होती. हे काय इथून दिसतं, तर ते सगळं जाळलं तर तसंच दिलं काकांनी हे इकडचं जाळून. आणि हा आंबा दिसतोय ना, हा आंबा साचीच्या मम्मीने लावलेला, तर त्याला आंबे आलेले आहे, छोटे छोटे कैऱ्या आहे, थोड्याशाच कैऱ्या आल्या, बाकीच्या काय ती फांदी वाळली पण कशी काय वाळली गड्या काय. हे असं आहे आमच्या इकडं आंबे ना टिकतच नाही असं असतं. काही काहींचे टिकतात हो, आमचेच काय झालं हे ना पाणी नाही म्हणून. लोक घाण आणून टाकत आहे ना, लोकांची घाण जाळावं लागली. खायचं आपल्या दारी आणि हागायचं दुसरे, नाही खायचं आपल्या घरी आणि हागायचं दुसऱ्याच्या दारी असं.
आता काल परवाचा पण काय केलं, शेताच्या बांधावरचं सगळं जाळून दिलं. म्हणजे तो बांध जो होता तो तिथं खूप गवत साचलेलं होतं आणि त्याच्यामुळं पावसामुळं होतं ते, आणि ते खूप काडक्या झाल्या होत्या, ते समोरचं पण काही दिसत नव्हतं. आता ते झालं आणि आता हे इकडं घरासमोरचं जाळू राहिलेले आहे. मग आता हे इकडचं म्हणजे साफ झाल्यानंतर खळ्यावरचं पण करायचं आहे. अजून भरपूर असं हे गवत हे पावसामुळे होतं.
ते आता काच विजायचं, त्याच्यावर पाणी टाकायचं का? टाकायचं पाणी? हिरवं टाकून काही जा हे विजणार आहे. आता हे उपटून उपटूनच काका आता टाकतोय तिथपर्यंत जाळ काय.
येणार नाही आता. चला मग आता मी केलेलं आहे साफसफाई. म्हणजे एक प्रकारे आता हे सगळा जो बांध आहे तो असा जाळून दिलेला आहे. असं तिकडचं राहिलेलं आहे, तिकडचं कधी करायचं आहे काय नाही. सगळं सगळं जाळायचं, पण ते कशामुळं थांबलं काय माहिती, कशामुळं थांबलं थांबले. हा जो भुसा आहे ना, हा जळून जायला नको, आता याचं खत होईल ना असं.
दुपारचा चहा ठेवला आहे, पण एवढा नाही नाही, हा चहा नाही आहे. काय झालं, मी चहा ठेवला होता आणि थोडा वेळ अशी बाहेर बसले होते आणि झालं ना, म्हणजे लक्षातच राहिलं नाही मी चहा ठेवला आहे गॅसवर आणि त्याच्यातला चहा आटून आटून पार डागला आहे. आता मी काय करू राहिले, पुन्हा पाणी टाकत आहे आणि उकळून घेत आहे, म्हणजे ते पातेल्यातलं सर्व निघल. आता हे पातेलं निघतं का नाही हा एक मोठा प्रश्न आहे. पूर्ण काळं काळं झालेलं आहे आणि चहाचं पातेलं आता उकळून पुन्हा पाहते निघतं का काय. पूर्ण पातेलं काळं झालं होतं, इतकं जोर लावून घासलं काय सांगावं, ते एवढं निघालं, पण उद्यापर्यंत निघल ते नक्की. पुन्हा मी काय करेन, असं गरम पाणी करेन आणि त्याच्यामध्ये आणखीन टाकून देईन. म्हणजे काय करेन, गरम पाणी उकळून उकळून ते काढलच आणि हाताने खूप वेळ मला घासावं लागलं तर असं निघालेलं आहे. असं लक्ष नाही दिलं तर हे असं होतं. आणि चला आज मी काय बनवत आहे, तर चला आज मी काय बनवत आहे तर मी दाखवते. इकडं कांदा चिरला आहे, इकडं कोथिंबीर, कढीपत्ता. आता हे जे आहेत ना, हे खोबरं, जिरं आणि लसूण हे एकत्र ठेचणारे. इकडं आहे सोयाबीन वडा घेतला आहे, ही तूर डाळ, मूग डाळ, तांदूळ, इकडं बटाटे चिरून ठेवलेले आहे. मी बनवणार आहे खिचडी. तर आता आहे ना, मी हे याच्यामध्ये टाकले. आता हे काय करते, ठेचून घेते चांगलं. आता हे यामध्ये टाकले खलबत्त्यात. खलबत्त्यात आता हे ना, याला चांगलं डाळ, तांदूळ आणि मूगडाळ जी होती ते निसून मस्त पाखडून 2-3 पाण्यामध्ये छान चोळून धुवून घेतली आणि पुन्हा याच्यामध्ये पाण्यात ठेवलेली आहे. आणि इकडं हे झालं आहे कुटून. त्याचबरोबर मी इकडं टोमॅटोसुद्धा चिरून घेतलेला आहे. तर चला आता इकडे गॅस पेटवलेला आहे, नाही तर <laughs> पुन्हा हे पातेलं जळायला नको. आता पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता टाकत आहे थोडंसं तेल, त्याच्यात दिसत असेल.
आता यामध्ये टाकत आहे मी मोहरी. मोहरी झाल्यानंतर हे खोबरं, लसूण जे आहेत ना ते टाकून दिलेलं आहे. आता ह्यामध्ये ना हा कढीपत्ता आणि हे जो कांदा आहे कापलेला आहे तो टाकून देते. छानपैकी भाजून घेते. कांदा झालेला आहे. आता ह्यामध्ये जो टोमॅटो आहे ना चिरलेला तो पण टाकते. आता ह्यामध्ये मी टाकत आहे हे बटाटे. हे पण छान असं एक दोन वाफ होऊन देते, असे याच्यातच छान परतून घेते. त्यानंतर मसाले टाकणार आहे. आता हे सोयाबीन वडा हे काय केलं, ते याच्यात ठेवले होते ना मग पाण्यामध्ये, आता हे याच्यामध्ये पिळून टाकलेली आहे. आणि यानंतर आता मी टाकत आहे हळद, धना पावडर भरपूर घेतलेली आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा मिरची, हे आपल्यानुसार काळं तिखट टाकलेलं आहे. आणि आता याच्यानंतर थोडंसं मीठ हे टाकते. आधी हे परतून घेते चांगलं हे. आणि ही कोथिंबीर आता मस्तपैकी परतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी टाकत आहे हे जे सर्व आता पाणी काढून आली याच्यातलं, हा सगळं तांदूळ डाळ यामध्ये. बस आता काय करायचं आहे, हे पुन्हा हलवून याच्यामध्ये आता शिजण्यासाठी पाणी टाकून द्यायचं आहे. आणि आता तुम्हाला दाखवते मी ही सोयाबीन वडा टाकून केलेली खिचडी शिजून झाल्यावरच. इथे योग्य प्रमाणात पाणी टाकून द्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपलं राहिलेलं आहे मीठ, तर मीठसुद्धा मी चवीपुरता टाकून दिलेला आहे.
आता याच्यामध्ये 2-4 शेंगदाणे हे पण टाकून देत आहे आणि आता यावर झाकण ठेवते. पडल. चला आपली खिचडी झाली का आपण पाहूया. बघा अशा पद्धतीने मस्तपैकी आपली ही खिचडी शिजलेली आहे. सोयाबीन वडा टाकून केलेली खिचडी. झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही सोयाबीन वडा टाकून केलेली खिचडी? झकास की नाही? चव पण छान झालेली बरं का. आणि काय याच्याबरोबर पापड खायचं, उडदाचं पापड आणि मस्तपैकी तुपाची धार टाकून कसं खायचं. चला आता रात्र झालेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग जरूर कमेंट करा. आणि वरती आभाळ आभाळ आहे आणि चांदणे आलेले आहे. चंद्र आता उशीर येईल. तर चला तुम्हाला चला कसं वाटलं जरूर कमेंट करा. भेटूया पुन्हा अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye.